शहरातील जोशी कॉलनी परिसरात गजेंद्रमोक्ष वहनाचे जोरदार स्वागत करण्यात आले. वहन मार्गावर सुबक रांगोळ्या, विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मुख्य चौकातील मंदिरे सजली होती. सजविलेला धनुष्य सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. वहनाच्या दर्शनी भागात सनई चौघड्यांचे मंगलसूर कानी येत होते. त्यानंतर मुक्ताई राम पालखीचे दर्शन भाविकांनी घेतले. वहन मुख्य चौकात आल्यावर फटाक्यांची आकर्षक अशी आतिश आतषबाजी करण्यात आली. यावेळी परिसर दणाणून गेला होता. सनई चौघड्याचे मंगलसूर, रुक्ता मुक्ताई राम राम पालखी यासह हा लवाजमा मंदिराकडे निघाला. यावेळी भाविक भारावून गेले होते. यावेळी यावेळी प्रत्येकजण राम पालखीचे दर्शन घेत होता. वहन मुख्य चौकात आल्यावर आकर्षक अशा रोषणाईंनी परिसर भारावला होता. यावेळी अनेकांना वहनाचे फोटो किंवा सेल्फी घेण्यास सेल्फी घेण्याचा मोह आवरता आला नाही. यानंतर वहन मंदिराकडे मार्गस्थ झाले. वासुदेव जोशी समाज बांधव व श्रीराम मंदिर संस्थान यांचा ऋणा ऋणानुबंध कायम आहे. जोशी बांधवांतर्फे परंपरेनुसार श्रीराम रथ व वहन यांची स्वच्छता, रंगकाम यासह तेल पाण्याची सेवा आजही कायम आहे. वहन जेव्हा गोरक्षनाथ मंदिराजवळ आले त्यावेळची शोभा काही औरच होती. परिसर भक्तीने, नामस्मरणाने आणि श्रीरामांच्या जयघोषाने दुमदुमला होता. यावेळी वहनाचे जोरदार स्वागत करण्यात आले. वहनावर रंगीबेरंगी फुले, फुगे हे फुग्यांचा वर्षाव करण्यात आला. गोरक्षनाथ मंदिर प्रांगणात भारुडाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी श्रीराम मंदिर संस्थानचे विद्यमान गादीपती हरिभक्त पारायण मंगेश महाराज जोशी उपस्थित होते. यावेळी परिसरातील भाविकांनी अलोट गर्दी केली होती. उपस्थितांनी यावेळेस सादर झालेल्या भारुडाचा आनंद घेतला.
यावेळी मान्यवरांकडून वहनाची आरती करण्यात आली. प्रसंगी हरिभक्तपरायण मंगेश महाराजांचा समाजसेवा संघाचे अध्यक्ष आनंदा फकीरा जोशी यांनी सपत्नीक सन्मान सत्कार केला.
बाबा बंगाल फिरून आला होना. सर्वांनी टाळ्यांची सेवा द्यायची.
यावेळी अखिल भारतीय जोशी गोंधळी समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष रमेश अण्णा श्रीखंडे यांनी उपस्थिती देत वहनाचे दर्शन घेतले. यावेळी त्यांचा मान्यवरांकडून सत्कार करण्यात आला. यासारख्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या लाडक्या जोगवा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.